मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहेत. ही बातमी आपणासाठी दिलासादायक व आनंदाची असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. तर चला, जास्त वेळ न घेता आपण प्रमुख मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, बातमी आहे आनंददायक अपडेट, पेन्शन धारकांसाठी बातमी. पेन्शन फॉर्मुला बदलला, पेन्शनमध्ये बंपर वाढ, दिनांक 15 जून 2025. या संदर्भामध्ये नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांसाठी महत्वपूर्ण मोठी बातमी. या संदर्भामध्ये महत्वपूर्ण बातमी, पेन्शन फॉर्मुला व पेन्शन वाढ याबाबत फार्मूला बदलला. तर चला मित्रांनो, पाहूया आजच्या महत्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शन धारकांना आजपासून मिळणार 26,000 रुपये, फॉर्म्युला बदलला. देशभरातील लाखो निवृत्त कर्मचारी सध्या आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची प्रतीक्षा करत आहे. या नवीन आयोगामुळे त्यांच्या पेन्शनमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होऊ शकते. सध्याची पेन्शन व्यवस्था आणि पेन्शन व्यवस्थेतील समस्या. आजच्या वर्तमान काळात सातव्या वेतन आयोगानुसार निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना 2.57 फिटमेंट फॅक्टरच्या आधारे पेन्शन मिळते, परंतु सतत वाढत्या महागाईमुळे ही रक्कम आजच्या काळात अपुरी पडत आहे. वैद्यकीय सेवा आणि औषधोपचारांचा वाढत्या किमतीमुळे निवृत्त व्यक्तींना आर्थिक संकटांना सामना करावा लागतो. आठव्या वेतन आयोगातील नवीन प्रस्ताव. नवीन वेतन आयोगात दोन फिटमेंट फॅक्टर पर्याय घेतले जात आहेत. 1.92 आणि 2.28 हे आहेत. यापैकी कोणताही पर्याय स्वीकारला गेला तरीही निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. हे देशभरातील कोट्यावधी पेन्शन धारकांना आर्थिक भविष्यावर थेट परिणाम करणारे आहे. आणि 1.92 फिटमेंट फॅक्टरचे फायदे. प्रथम पर्याय आहे 1.92 फिटमेंट फॅक्टर. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याला 2000 रुपये ग्रेड पेवर आधारित सध्या 13,000 रुपये पेन्शन मिळत असेल, तर त्याच कर्मचाऱ्याला नवीन फिटमेंट फॅक्टर लागू केला तर तो पगार वाढवून, वेतन वाढवून 24,960 पेन्शन होऊ शकते. ही वाढ निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा आधार ठरेल. 2.28 फिटमेंट फॅक्टरचे अधिक फायदे. दुसरा पर्याय निवडलेला आहे 2.28 फिटमेंट फॅक्टर, हा अधिक आकर्षक आहे. याचप्रमाणे वरील उदाहरणातील कर्मचाऱ्यांना 2.28 फिटमेंट फॅक्टर वापर केला तर त्यांच्या पेन्शनमध्ये नव्या वेतन आयोगामध्ये 27,040 पर्यंत वाढ होते. हे सध्याच्या पेन्शनच्या जवळपास दुप्पट आहे, जे निवृत्त व्यक्तींच्या जीवनात क्रांतिकारी बदल घडू शकते. संपूर्ण बातमीचा निष्कर्ष जर पाहिला तर आठव्या वेतन आयोगातील कोणताही फिटमेंट फॅक्टर विचारात घेतला तरी सुद्धा कर्मचाऱ्यांचे सुमारे अंदाजे 26,000 रुपये पेन्शन हे हमखास मिळणार आहे. म्हणून ही बातमी पेन्शन धारकांसाठी महत्वाची ठरणार आहे. म्हणजेच निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये बंपर वाढ होणार आहे हे सिद्ध झाले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस तो सादर केला आहे. धन्यवाद. Thank you very much.